नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आदिवासी आश्रमशाळा शिक्षक भरती 2025 नवीन GR आलेला आहे. या GR नुसार नवीन संच मान्यता लागू करण्यात आलेली आहे. या संच मान्यतेनुसार प्राथमिक शिक्षकांची भरती, माध्यमिक शिक्षकांची भरती, उच्च माध्यमिक शिक्षकांची भरती, 11वी 12वी शिक्षकांची भरती, मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी भरती याच्या संबंधीची नियमावली आलेली आहे. ही संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्यास मिळेल, म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितलाच पाहिजे. पुढे जाण्याआधी, GR सुरू करण्याआधी तुम्हाला माहिती देऊ इच्छितो की शिक्षक भरती संदर्भात कुठलीही अपडेट असो तुम्हाला आपल्या Infinity Spardha Pariksha Academy या YouTube चॅनेलला जरूर बघायला मिळेल. याच्यासाठी तुम्ही आपलं हे चॅनल सबस्क्राईब जरूर करून ठेवलं पाहिजे. आणि तुम्ही जर येणाऱ्या TAT शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी या परीक्षेची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी Infinity Spardha Pariksha Academy ने लॉन्च केलेली आपली फास्ट ट्रॅक बॅच, याची प्राइस पण आता सध्या आपण फार कमी ठेवलेली आहे, फक्त 999 ठेवलेली आहे. या बॅचला एनरोल करण्यासाठी तुम्ही या खाली दिलेल्या नंबरला नक्की संपर्क साधा. चला तर आपण आता जाऊया आपल्या GR कडे. बघा, नुकताच हा GR जो आहे तर तो आलेला आहे. GR आपण व्यवस्थित पद्धतीने स्टेप बाय स्टेप एक्सप्लेन करणार आहोत. व्हिडिओ मे बी थोडा मोठा होऊ शकतो, परंतु तुम्ही व्यवस्थित पद्धतीने बघा. कशा संबंधी GR आहे बघा, आदिवासी विभागाअंतर्गत चालवण्यात येणाऱ्या अनुदानित, म्हणजे इथं अनुदानित म्हटलेले आश्रमशाळांचे संच मान्यतेचे यापूर्वी निर्गमित शासन निर्णयांचे एकत्रीकरण, सुसूत्रीकरण करून संच मान्यतेचे सुधारित निकष लागू करण्याबाबत, म्हणजे नवीन जे आहे संच मान्यतेचे निकष त्यांनी लावलेले आहे. हा जो GR आहे हा 9 एप्रिल 2025 चा आहे. आता जे कोणी उमेदवार असतात की त्यांना पहिले माहितीच नसतं की संच मान्यता म्हणजे नेमकं काय असतं. फॉर एक्झाम्पल मित्रांनो, आपण एक कंपनी समजूया की टाटा स्टीलचा एक प्लांट आहे. या स्टीलच्या प्लांटमध्ये 5 मशीन्स आहेत. या 5 मशीन ऑपरेट, प्रत्येक मशीन ऑपरेट करायला 2 माणसं लागतात. तर हे 5 मशीन ऑपरेट करायला मित्रांनो 10 कामगार तिथे लागतील आणि 10 कामगार ही रिक्वायरमेंट आहे, तेवढं करावंच लागते. त्याच पद्धतीने मित्रांनो कसं असतं की जर एखादी शाळा असेल, या शाळेमध्ये 100 विद्यार्थी असतील तर या 100 विद्यार्थ्यांसाठी किती शिक्षक असावेत, किती मुख्याध्यापक असावेत, किती शिक्षकेतर कर्मचारी असावे, उपमुख्याध्यापक असावे, विशेष शिक्षक असावे, या संबंधीची तरतूद करण्यासाठीच शासनाने एक नियमावली आखून दिलेली असते, त्याला आपण म्हणत असतो संच मान्यता. म्हणजे या 100 विद्यार्थ्यांवर समजा त्यांनी सांगितलं की 2 शिक्षक असू शकतात आणि जर समजा हेच जर मुलं 50 झाले तर 1 शिक्षक असतील आणि जर समजा 20च मुलं राहिले तर तुमची शाळाच बंद पडून जाईल, म्हणजे तिथं शिक्षकच देता येणार नाही आम्हाला. आलं लक्षात? तर अशा पद्धतीची संच मान्यता जी आहे तर ती असते.
बघा, त्यांनी काय सांगितले, आदिवासी विकास विभागाअंतर्गत राज्यातील दुर्गम व डोंगराळ भागातील सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या आदिवासी समाजाच्या मुला मुलींसाठी निवासी आश्रमशाळा सुरू करण्यात आलेल्या आहेत. सदर आश्रमशाळा शासनातर्फे तसेच स्वयंसेवी संस्थांतर्फे अनुदानित तत्वांवर जे आहे तर ते चालवले जातात. शासनाने बालकांसाठी एक RTI Act, Right to Education Act आणलेला होता. तर तो 2009च्या कायद्यानुसार विद्यार्थी संख्येच्या आधारावर शिक्षकांची कर्मचारी संख्या त्यांनी जे आहे तर ती निर्धारित केलेली आहे. आणि या निर्धारित केल्यामुळे राज्य शासनाचे जे विविध GR होते, राज्य शासनाचे जे विविध वेगवेगळे निकष होते, तर ते निकष आणि केंद्र सरकारचे निकष यांमध्ये काहीतरी मान्यता व्हावी, एकसारखं वाटावं, याच्यासाठी नवीन त्यांनी सुधारित निकष जे आहे तर ते लागू केलेले आहे. ओके, आता हे निकष जे आहे तर ते पुढील प्रमाणे असतील. सगळ्यात आधी जो पहिला जो निकष येतो तर तो असतो प्राथमिक शाळांचा. बघा, प्राथमिक शाळांचा, या प्राथमिक शाळांचे वर्ग किती, 1 ते 4थी 5वी किंवा इयत्ता पहिली ते 7वी 8वी त्यांनी कन्सिडर केलेलं आहे. मग समजा प्राथमिक शाळा याचा वर्ग असेल 1 ते 4थी 5वी या पहिली ते 7वी 8वी घेतलेला आहे. मग 1 ते 5वीचा पहिल्या गटामध्ये जर समजा एखाद्या शाळेची संख्या म्हणजे विद्यार्थी संख्या म्हणतो मी 1 ते 20 आहे, 1 ते 20 विद्यार्थी येतात, अशा शाळांमध्ये शिक्षक किती असणार आहे, वन मॅन आर्मी, एकच शिक्षक असणार आहे, एक शिक्षक असणार आहे. पुढे जर समजा 20 ते 60 असतील तर तिथं 2 शिक्षक असतील, 2 शिक्षक असू शकतात. आणि देय पद मंजूर होण्यासाठी किमान आवश्यक विद्यार्थी, म्हणजे इथं जर आपल्याला विद्यार्थी मंजूर करून घ्यायचे असतील, म्हणजे एखाद्या शिक्षण संस्थेत ऑलरेडी 2 आहे, त्या 2 शिक्षकांची मान्यता लागत असेल तर किमान 20 विद्यार्थी तिथं पाहिजेच. समजा 61 ते 90 विद्यार्थी येत असतील तर त्या ठिकाणी 3 शिक्षक असतील. किती, 3 शिक्षक असतील. आणि 3 शिक्षक जर मेंटेन करायचे असतील तर त्यांना 76 विद्यार्थी मेंटेन करावे लागतील, तर तिथं 3चं पद असेल. 76 पेक्षा कमी गेलं तर तेथील एका शिक्षकाचं पद हे कमी होईल भविष्यात, आणि त्या शिक्षकाला अतिरिक्त शिक्षक म्हणून दुसऱ्या आश्रमशाळेत जे आहे तर ते समायोजित देखील केलं जातं. हे अशा पद्धतीने असणार आहे. बघा इथं तुम्ही बघू शकता किती शिक्षक लागतील. त्यांनी पुढे काय म्हटलेलं आहे की समजा 210 विद्यार्थीपर्यंत, म्हणजे प्रति 30 विद्यार्थ्यांमागे एक शिक्षकाचं पद असेल, प्रति 30 विद्यार्थ्यांमागे एका शिक्षकाचं पद असणार आहे. परंतु ज्यावेळी हा आकडा 210च्या पुढे जातो तर त्यावेळी याची मान्यता जी आहे तर ती थोडी बदलत जाते. ओके, आता समजा 211 ते 250 असतील तर 8 शिक्षक लागू शकतात आणि 231 ही लागते. चला, पुढचा जो गट आहे ना मित्रांनो तो आहे 6वी ते 8वीचा गट. हा प्राथमिक शाळेमधलाच गट आहे. याच्यामध्ये समजा पुढे त्यांनी काय म्हटलेलं की 210च्या पुढे जर विद्यार्थी असतील तर प्रति 40 विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक असतील. बघा पहिले काय सांगितलेलं आहे त्यांनी की 210 पर्यंत जर उमेदवार असतील तर 30 विद्यार्थ्यांना एक शिक्षक असं असेल, म्हणजे 60ला किती येईल मित्रांनो 2, 120ला, म्हणजे अशा पद्धतीने कळालं का तुम्हाला, तर ते वाढत जाईल 3च्या पटीत, 3 1 3, 3 2 7, 3 3 9ला 3, 9ला 90ला 3, 120ला 4, अशा पद्धतीने वाढत जातील. पण हे जर 210च्या पुढे गेलं, प्लस गेलं, तर मात्र हा फॉर्म्युला 40:1 होऊन जातो, म्हणजे 4, म्हणजे पुढे 80ला 2 शिक्षक, 120ला 3 शिक्षक, तर अशा पद्धतीने जाईल तर तो फरक पडतो. ओके, पुढचा गट आहे 6वी ते 8वीचा. 6वी ते 8वीच्या गटामध्ये लक्षात घ्या 10 ते 35 विद्यार्थी असतील तर एक शिक्षक असेल, आणि जर शाळा चालू ठेवायची असेल, एक शिक्षकाचं पद चालू ठेवायचं असेल तर किमान 10 विद्यार्थी पाहिजे. 36 ते 70 विद्यार्थी असतील तर 2 शिक्षक असतील, शाळा चालू ठेवायची असेल तर 53 विद्यार्थी आवश्यक आहे, तर 2 शिक्षक असतील. ओके, पुढे त्यांनी काय म्हटलेलं आहे की जर समजा 105 विद्यार्थी असतील तर 105 विद्यार्थ्यांपर्यंत प्रति 35 विद्यार्थ्यांमागे एक शिक्षकाचं पद असेल, आणि जर ही संख्या 105च्या पुढे जात असेल तर प्रति 35 विद्यार्थ्यांमागे एक पद जे आहे तर ते असणार आहे. 105च्या पण पुढे त्यांनी तेवढीच मान्यता जी आहे तर ती दिलेली आहे. चला पुढे इथे त्यांनी काही निकष दिलेले तेच मी वरती जे आहे तर ते सांगितलेले. आता मुख्याध्यापकांची पदे प्राथमिक आणि उच्च माध्यमिकसाठी, उच्च प्राथमिकसाठी कशी असेल बघा. पहिली ते चौथीसाठी जर शाळा असेल तर तिथं किमान 150 विद्यार्थी पाहिजे तर एका मुख्याध्यापकाचं पद असेल. पहिली ते सातवी आठवी पर्यंतची शाळा असेल तिथं पण 150 असेल तर एक पद. सहावी ते आठवीसाठी 100 विद्यार्थी असतील तर तिथे एका मुख्याध्यापकाचं पद हे तयार होऊ शकतं. यांच्यापेक्षा जर कमी असेल तर तिथं मुख्याध्यापकाचं पद राहत नाही, हे लक्षात घ्या. पुढचा गट येतो आपला माध्यमिकचा, पहिली ते पाचवी किंवा सहावी ते आठवी किंवा नववी ते दहावी अशा पद्धतीचा एक गट असू शकतो शाळा. तर माध्यमिकच्या शाळेमध्ये काय म्हटलेलं त्यांनी, माध्यमिकच्या शाळेमध्ये 20 ते 30 उमेदवार असतील तर त्यांच्यासाठी एक शिक्षक असणार आहे. 31 ते 60 साठी 2 शिक्षक असतील, 61 ते 90 साठी 3 शिक्षक असतील, 91 ते 120 साठी 4 शिक्षक असतील, अशा पद्धतीने शिक्षकांची असेल. ओके, हे माध्यमिक वगैरे याच्यासाठी जे आहे तर ते सगळं त्यांनी अट जे आहे टाकून दिलेले आहे. बघा नववी ते दहावी जी शाळा असेल नववी ते दहावी त्याच्यासाठी 20 ते 60 असतील तर एक शिक्षक, 61 ते 100 साठी 2 शिक्षक, 101 ते 140 साठी 3 शिक्षक, 141 ते 80 साठी 4 शिक्षक, 181 ते 220 साठी 5 शिक्षक, ही अट जी आहे तर ती लागू राहणार आहे. बघा पुढे हे जे पद आहे तर ते पुढे बघा मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक तर कशासाठी हे असणार आहे तर हे पुढे माहिती आपल्याला दिलेली आहे. आता वरील निकषानुसार त्यांनी काय म्हटलेले, समजा मुख्याध्यापकाचं पद हे जर अतिरिक्त ठरत असेल, का अतिरिक्त ठरत असेल, फॉर एक्झाम्पल त्यांनी 150च सांगितलेले आणि विद्यार्थी 100च असतील प्राथमिकला, तर अतिरिक्त झालं ना, तिथं तेवढे विद्यार्थीच नाहीत निकषानुसार, तर त्याला अतिरिक्त मुख्याध्यापक म्हटलं, तर त्यांना त्या त्या व्यवस्थापनाच्या अन्य शाळांमध्ये समायोजित करावं, दुसऱ्या शाळांमध्ये त्याचं ट्रान्सफर केलं जाईल. समजला का तुम्हाला?
समजा त्याच्या याच्यामध्ये समायोजित करायचं शक्य नसेल तर त्याला काय केलं जाईल, त्याच शाळेच्या एखाद्या शिक्षकाचं पद रिक्त असेल तिथं त्याला शिक्षक म्हणून नोकरी दिली जाईल. म्हणजे तो आधी मुख्याध्यापक होता, मुख्याध्यापकाचं काय होऊन जाईल, तो आता शिक्षक होऊन जाईल, पण त्याचं वेतन कमी नाही होणार. त्याला मुख्याध्यापक म्हणून जे वेतन असेल तेच वेतन भेटेल, कारण की इथं पुढे म्हटले बघा, परंतु त्यांना वेतन संरक्षण जे आहे तर ते देण्यात येईल. विशेष शिक्षक म्हणजे काय, शारीरिक शिक्षण, कला शिक्षण, हे जे शिक्षक असतात विशेष वेगवेगळ्या विषयांचे, तर त्यांच्या संपत्तीची संच मान्यता दिलेली आहे. फॉर एक्झाम्पल, जर विद्यार्थी संख्या 251 ते 500 असेल तर तिथे विशेष शिक्षक क्रीडाचा एक शिक्षक असेल, संगीतचा एक पण राहणार नाही, ICTचा एक पण राहणार नाही, एकच शिक्षक असेल. 501 ते 750 असेल तर एक क्रीडाचा शिक्षक असेल, एक कलाचा शिक्षक राहील आणि एक ICTचा कम्प्युटरचा जो आहे तर तो शिक्षक राहणार आहे. 701 ते 1000 असेल तर 2 कलाचे असतील, एक 2 क्रीडाचे असतील, एक संगीतचा असेल आणि एक ICT म्हणजे कम्प्युटरचा शिक्षक, असे 4 शिक्षक तिथं असू शकतात विशेष शिक्षक. 8वी ते 12वी असेल, 8वी ते 12वी मध्ये 151 ते 500 असेल तर एक क्रीडेचं, कलाचं एक पण नाही आणि ICTचं एक पण नाही. 501 ते 750 असेल तर एक क्रीडा, एक संगीत, एक जे आहे तर ते आपलं ICTचं पद, हे अशा पद्धतीने शिक्षक असणार. आता जो क्रीडाचा शिक्षक असणार आहे शारीरिक शिक्षणाचा, तर तो पूर्ण वेळ काम नाही करणार आहे शारीरिक शिक्षणाचं, तर तो 50% काम हे शारीरिक शिक्षणाचं करणार आहे आणि 50% त्याला इतर विषय जे आहेत तर तो शिकवावा लागणार आहे असं त्यांनी म्हटलेले आहे. परंतु कला शिक्षक, संगीत शिक्षक, कार्यानुभव शिक्षक इत्यादी शिक्षकांच्या नियुक्तीबाबत त्यांना पूर्ण वेळ त्यांचंच काम करायचं, म्हणजे कलेसंबंधित तास घ्यायचे, कलेसंबंधित त्यांना जे आहे तर ते शिकवायचं, दुसऱ्या शिक्षकाला शिकवायचं नाही. आता उच्च माध्यमिक आश्रमशाळा 11वी 12वी कॉलेजवर शिक्षक होण्यासाठी काय निकष ठेवले त्यांनी बघा, फक्त कला शाखासाठी म्हणजे आर्ट्ससाठी 4 शिक्षक असतील, 2 + 2. कॉमर्स असतील त्याच्यासाठी 4 शिक्षक, विज्ञानसाठी 5 शिक्षक असतील, 3 + 2. कला वाणिज्य शाखा दोघांसाठी 7 शिक्षक असतील. आता इथं काय म्हटलेलं आहे, विद्यार्थी संख्या किती पाहिजे बघा, इथं त्यांनी काय म्हटलेलं आहे की 11वी 12वी दोन्ही वर्गांसाठी एकूण किमान विद्यार्थी 60 असणं आवश्यक आहे, तर तुम्हाला एवढे वरील जे आहे तर ते चालू शकतं. आणि प्रत्येक विषयाला किमान 20 शिक्षक असेल तरच ते चालू शकतं, कारण की PCB PCM group असतो बघा, समजा सायन्सचा माझा PCB किंवा PCM group असतो, समजा मॅथला तिथं पोरच नाही आहेत, सगळ्यांनी बायोलॉजी घेतली तर तिथं मॅथच्या शिक्षकाचं काय काम, तर त्यावेळी ते शिक्षकाचं पद हे अतिरिक्त जे आहे तर ते ठरू शकतं. आता 1 ते 20 पटसंख्या आहे, एकदम कमी, एकदम लो मार्जिन मध्ये चालू आहे शाळा. संच मान्यता करताना 1 ते 20 पटा करता प्रथम एक पद मान्य करावे. 1 ते 20 मध्ये विद्यार्थी येत असतील, एक शिक्षकाचं पद देऊ शकतात. 11 ते 20 साठी लक्षात घ्या, सर्वप्रथम बघा 1 ते 10 साठी त्यांचं काय म्हणणं आहे, एक शिक्षक द्यायचा पूर्ण वेळ. हा, इथे 1 ते 20 म्हटलेलं आहे, 1 ते 20 दरम्यान. पुन्हा एखाद्या शाळेत आता असं नाही होणार ना की 20 येतील 15 येतील, समजा तिथे 10 आले, मग 10च्या पुढे समजा 11 गेले तर त्यांचं काय म्हणणं आहे, पटा करता एक शिक्षक नियमित लावायचा आणि दुसरा एक सेवानिवृत्त शिक्षक पकडायचा, त्याला ड्युटी द्यायची. पुढे 1 ते 10 पटाच्या शाळेमध्ये आवश्यकतेप्रमाणे एक सेवानिवृत्त शिक्षक देण्यात यावा आणि सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध नसल्यास नवीन द्यावा. म्हणजे 1 ते 10 मध्ये जर असेल ना फक्त, तर लक्षात घ्या तिथं सेवानिवृत्त शिक्षकच द्यायचा पहिले, सेवानिवृत्त शिक्षक अवेलेबल नसेल तरच नियमित शिक्षक जो आहे तर तो उपलब्ध करून द्यावा. आता संच मान्यतेसाठी त्यांनी टाइमलाईन दिलेली की या दिवसाला हे तयार करून द्यावं, ते तयार करून द्यावं, ते काय आपल्यासाठी महत्वाचं नाही, ते अधिकारी लेवलचं काम आहे तर ते बघून घेतील. पुढे आपल्यासाठी महत्वाचे आहेत बघा, संच मान्यतेमुळे वाढलेली पदं, नव्याने निर्माण झालेली पदं भरण्यास अप्पर आयुक्त आदिवासी विकास यांच्या मान्यतेशिवाय परवानगी दिली जाणार नाही शाळांना. पुढे आता ही भरती एकदम पारदर्शक पद्धतीने होण्यासाठी कोणाला दिलेली मित्रांनो, पवित्र पोर्टलद्वारे दिलेली. म्हणजे शाळांना अधिकार राहणार आहेत का भरण्याचे? ऑब्विसली नाही, शाळा ते भरू शकत नाही. शाळांना आता पवित्र पोर्टलद्वारे शिक्षकांची भरती जी आहे तर ती करावी लागणार आहे. पवित्र पोर्टलला कोण रजिस्टर करू शकतो? ज्याने टॅट ही एक्झाम दिलेली असते आणि टॅट 3 जे आहेत तर ते नुकतीच एक्झाम येणार आहे आणि या एक्झामसाठी तुम्ही देखील तयारी चालू केली असेल असं मी गृहीत धरतो, कारण की जर तुम्हाला आश्रमशाळेमध्ये शिक्षक व्हायचं असेल तर तुम्हाला टॅट ही परीक्षा पासच करावी लागणार आहे आणि टॅट परीक्षा विषयी तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल तर ते आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, तर ती माहिती तुम्ही नक्की जी आहे तर ते बघू शकता. तर अशा पद्धतीने जे आहे तर तो संपूर्ण GR आपण इथं बघितलेला आहे. आणि भविष्यात येणाऱ्या आदिवासी आश्रमशाळांमध्ये जर तुम्हाला शिक्षक बनण्याची इच्छा असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला टॅट परीक्षा द्यावी लागेल. टॅट परीक्षा अत्यंत कमी वेळात जास्तीत जास्त सिलेबस कव्हर करून घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी आपण ही त्यासाठी एक बॅच लॉन्च केलेली, ज्याची प्राइस आपण ऑफरमध्ये आता फक्त 999 एवढीच ठेवलेली आहे. तुम्ही जर मार्केटमध्ये बाकीचे बॅचेस पाहिले तर त्या दृष्टीने अत्यंत कमी प्राइस आपण इथं ठेवलेली आहे. आता तुम्हाला जर माहिती घेऊन घ्यायचं असेल तर यांचे डेमो लेक्चर्स कसे असतात, ही शिक्षक कसे शिकवतात, तर यांचं यूट्यूब चॅनलवर तुम्ही जर गेलात तर यूट्यूब चॅनलवर तुम्हाला यांचे लेक्चर्स बघायला मिळतील. लेक्चर्स तुम्ही बघा, लाईव्ह स्वरूपात असतात, तिथे त्यांना तुम्ही डाऊट विचारू शकतात. त्यांचे लेक्चर बघितल्यावर तुम्ही निर्णय घ्या की तुम्हाला ही बॅच जॉईन करायची का नाही. बॅच घेताना काही अडचण येत असतील, काही तांत्रिक बाबी तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर त्याच्यासाठी आपले नंबर्स आहेत, त्या नंबर्सला तुम्ही कॉल करा, ते तुम्हाला आमची टीम संपूर्ण माहिती देईल. आता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.